विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारादरम्यान एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फेरी पाहायला मिळत असून लोकसभा निवडणुकीत महायुतीचा धर्म पाळण्याचे फळ तडीपारच्या रूपाने मिळाले असल्याचा आरोप भाजपा पदाधिकारी संदीप माळी यांनी केला आहे. एका गुन्ह्यामध्ये भाजपा पदाधिकारी संदीप माळी यांना मानपाडा पोलिसांनी तडीपार करण्याची नोटीस बजावली आहे. तर आपण कल्याण ग्रामीणचे मनसे आमदार तथा उमेदवार राजू पाटील यांचा नातेवाईक असल्या कारणाने मी त्यांना मदत करत असल्याच्या आरोपातून मलाही तडीपारची नोटीस बजावली असल्याचे संदीप माळी यांनी सांगितले. तर यामुळे संतप्त झालेल्या संदीप माळी यांनी आपण लोकसभा निवडणुकीत आम्ही महायुतीचा धर्म पाळला होता, त्याचे फळ तडीपारच्या रूपाने मिळाले असून भाजपा पदाधिकाऱ्यांनी सावध राहण्याचे आवाहन संदीप माळी यांनी केले आहे.
सभेमध्ये युती म्हणून आम्ही युती धर्म पाळला आहे. मी कुठल्याही पदाधिकाऱ्याला शिवसेना दम दिला नाही, कोणाला त्रास दिला नाही, तरीसुद्धा फक्त राजू पाटील हा माझा मित्र आहे. या मित्राची या नात्याने किती त्रास झाला आहे मला हे बघा. मी आगरी समाजाच्या सर्व लोकांना आवाहन करतो आणि भारतीय जनता पार्टी जेवढे ग्रामीणचे भाजपचे कार्यकर्त्यांना मी आवाहन करून सांगतो, ही वेळ माझ्यावर आली की तुमच्यावर पण येऊ शकते. कारण लोकसभेमध्ये आपण युती धर्म पाळला आहे, त्यामुळे युती धर्म पाळण्याचे फल मला भेटलेलं आहे. त्यामुळे आता सर्व जागे व्हा, कारण मैत्री सर्वांची असते. कारण लोकसभेमध्ये आपल्याला मनसेने सुद्धा मदत केली होती आणि राजू पाटील हा माझा जवळचा नातेवाईकसुद्धा आहे, त्यामुळे त्याला मदत करतो असा संशय आहे त्या समोरच्या माणसांना, म्हणून त्यांनी मला ही नोटीस दिलेली आहे. त्यांना धन्यवाद.